फोटो आ... हा लजु नाही कोणी मथारायला आमता हा ना आठवण आली काय रे बारे हो मला तर शब्द होत नव्हतं माया करायचं लय माया करायचं बाबूची माझी आ... लय माया करायची लय आवडायचं ना तुला हा? मला लय आवडायचं म्हणजे काय लय माझ लई माया करायचं मी बांडायच तुम्ही नाही बांडायच माग माग भांडायचंच नाही तू भांडायची का मी काय म्हणलं ना <laughs> ते म्हणायचं अगं नको मला बोलूस नाही बोलत म्हणलं बाबुला मला तर लय जीव लावायचं va a